नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळतंय की जयंतने आत्महत्येचा प्रयत्न केलेला असतो. विश्वाच्या बाबांना सापडणार जान्हवीची डेड बॉडी. तर मित्रांनो, आता जयंत आत्महत्येचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे मालिकेत खूप मोठा ट्विस्ट आलेला आहे. मित्रांनो, येणारा एपिसोड खूप धमाकेदार आहे मित्रांनो, आणि त्याच्या समोर प्रोमो देखील आला आहे. मित्रांनो, लक्ष्मी पूर्णपणे आता तुटलेली आहे, जिने घरातले सगळे तिला समजवण्याचा प्रयत्न करतात. तितक्यात सिद्धू येतो. सिद्धू म्हणतो की काय झालं? तेव्हा लक्ष्मी त्याला सुद्धा म्हणते की जयंतने बघा ना जान्हवीच्या फोटोवर हार चढवला, भरल्या घरात असं कोणी करतं का? सिद्धू आईला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो. इकडे दुसरीकडे बघायला मिळतं की जानू म्हणून जयंतचा जोरात आवाज येतो. सिद्धू दरवाजा उघडून बघतो तर घरातले सगळे हैराण होतात. नेमकं असं काय होतं तर जान्हवीसाठी जयंत आत्महत्येचा प्रयत्न करतो. जयंत स्वतःच्या हाताची नस कापून घेतो आणि जयंतला या अवस्थेत बघून घरातले सगळे हैराण होतात. लक्ष्मीच्या पायाखालची जमीन सरकते. तर दुसरीकडे बघायला मिळते की जान्हवीची डेड बॉडी आता नदी किनारी आलेली असते. तिथे पोलिसांना ती बॉडी मिळते. त्यानंतर तिथून विश्वाचे बाबा जात असतात आणि त्यांना सुद्धा ती बॉडी दिसते. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की विश्वाच्या बाबांना जान्हवीची डेड बॉडी मिळणार का, त्यांची ओळख पटणार का, हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. आणि जयंतने जो आत्महत्येचा प्रयत्न केलाय त्यातून तो वाचणार का की तो मरणार, हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.